भुसावळ शहराच्या मध्यभागी असलेल्या श्री रिदम हॉस्पिटल येथील महिला संरक्षण व मानवाधिकार विभागाचे जिल्हा प्रमुख विनोदजी शर्मा यांची प्रकृती खालावल्याने त्यांना गेल्या पाच ते सहा दिवसांपासून श्री रिदम रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली आहे. विशेष म्हणजे त्याच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी कठोर परिश्रम केले आणि श्री रिदम हॉस्पिटलच्या डॉक्टरांचे आणि कर्मचाऱ्यांचे सहकार्य देखील मिळाले. त्यानंतर त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. वैद्यकीय कर्मचारी श्री गौतम चोरडिया, नेहा गाठेड, प्रियांका कदम, प्रियांका देशमुख, मृण्मयी सोनवणे, मुख्य डॉक्टर डॉक्टर श्रीकांतजी नागला, डॉ महेशजी पगडे, डॉ कुशलजी पाटील, डॉक्टर टीम, डॉ विवेक अंभुरे, डॉक्टर सय्यद, डॉक्टर जुबेर, महिला संरक्षण व मानव अधिकारी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री शशिकांतजी दुसाने, सारिकाजी पाटील, सुरेखाजी तायडे व प्रवीणजी पाटील उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
अ, सरजी, विवेक अंबोरे साहेब, डॉक्टर साहेबांचं आंतरराष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत दुसाने आणि माझं सगळं मानव मानवाधिकार परिवार यांच्या माध्यमातून त्यांचं खूप मोठं आभार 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 मानतो आहे. कारण त्यांनी आमच्या शर्माजींना त्यांच्या म्हणण्यानुसार की मी मेलो होतो, पण मला त्यांनी जिवंत केलं. खूप अ, त्यांना खूपच आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो.
दवाखाने का नाम लीजिए. श्री हृदय हॉस्पिटल.
श्री श्री हृदय हॉस्पिटलच्या माध्यमातूनच त्यांची तब्येत चांगली झाली. अ, अर्थात अम, अ,
अंबोरे सर.
अंबोरे साहेब आणि त्यांच्या स्टाफला पण आपण एक धन्यवाद देतोय.
आज काय अ, सांगणार? आज विनोद शर्मा यांची तब्येत अ, चांगली झाली आहे, यांनी शुभेच्छा दिले, त्याबद्दल आपण काय सांगणार?
म- प्रथमतः मी शर्माजींचा फार जास्त आभारी आहे की त्यांनी मला यो इतक्या योग्य समजलं. शेवटी डॉक्टर म्हणून माझं कर्तव्य असते की माझा प्रत्येक पेशंट चांगला व्हावा, है ना. पण आमच्या प्रयत्नांना असं म्हणा देवानी यश दिलंय आणि आता ते आपल्यासमोर चांगल्या स्थितीत उभे आहेत. ज्या वेळेस आले होते आमच्याकडे फार जास्त क्रिटिकल तब्येत होती, पण आमचा हॉस्पिटलचा स्टाफ, आमचे डॉक्टर लोक आणि स्वतः शर्माजी is a very brave man. म्हणजे त्यांची स्वतःची हिंमत खूप जास्त आहे, त्या हिमतीच्या बळावरच ते उभे आहेत. माझे तर थोडेफार प्रयत्न असतील, पण जे काय असेल ते सगळं त्यांचे प्रयत्न आहेत. ओके, त्याच्यासाठी मी त्यांना आता समोरच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. काही पण असलं तर I am there.
Okay.
इसलिए मैं रिदम हॉस्पिटल और एवं पूरा स्टाफ का बहुत बहुत आभारी हूँ मैं.